इकडे 25 सप्टेंबर 2025. थोर लेखक, थोर समाजसेवक, थोर विचारवंत, ज्यांनी एकात्म मानवतावाद आणि अंत्योदय या संकल्पना मांडल्या आणि भारतीय समाजाला एक नवी दिशा, नवी प्रेरणा देण्याचं काम केलं. राष्ट्रीय स्वयंसंघाचे दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती संपूर्ण भारतभर मोठ्या गणेश विद्यालयातही पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती आपण साजरी करत आहोत. मी ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्रीमान साळवे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं, प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावं. या ठिकाणी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. मी सर्व शिक्षक वृंद यांनाही विनंती करतो की आपण प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करायचं आहे. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. विद्यार्थी प्रतिनिधी युवराज डुकरे आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी सुप्रिया उघडे यांनाही विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन प्रतिमेला तिचे प्रतिनिधी कोमल मुळे. पाण्याने तुटले काय सगळे? टाळी वाजवणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं, तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं राहील.